श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे श्रावण महिन्यातली संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हटलं की गणपती बाप्पांची सेवा करण्याचा दिवस आणि श्रावण महिना म्हटलं की भगवान शिवशंकरांची सेवा करण्याचा महिना आणि याच महिन्यामध्ये जास्तीत जास्त व्रतवैकल्य केले जातात, कारण श्रावण हा सर्वात पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये येणारं प्रत्येक व्रत हे महत्त्वाचं असतं. तर तसं संकष्ट चतुर्थीचं व्रतसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. उपायासोबतच सेवासुद्धा सांगणार आहे. तर काय सेवा करायची आहे, काय उपाय करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांसाठी व्रत करत असतो. गणेशजींचं व्रत आपण करत असतो. याच्यामुळे आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी आणि मुलांच्या करिअरमध्ये ग्रोथ मिळण्यासाठी खूप चांगला फायदा आपल्याला होत असतो. आपल्या मुलांचं आयुष्य सुखी आणि समाधानी होण्यासाठी सुद्धा गणपती बाप्पांचं व्रत केलं जातं. त्याचबरोबर मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला एक पान घरी घेऊन यायचं आहे. त्याचं काय करायचं आहे, कशा पद्धतीने त्याची पोटली बनवायची आहे, ती कुठे ठेवायची आहे, सर्व माहिती सांगणार आहे. पण हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मनातील सर्व इच्छा, कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, उपाय व्यवस्थित जाणून घ्या. उद्या आपण सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्याच घरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती जलाभिषेक करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर पंचामृताने अभिषेक तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पुन्हा जलाभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एका पाटावरती त्या मूर्तीला स्थापित करायचं आहे. गणपती बाप्पांना धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये यावेळी तुम्ही खोबरं आणि गूळ दाखवला तरीसुद्धा चालतो. चंदनाचा टिळा गणपती बाप्पांच्या मस्तकावरती लावायचा आहे. गणपती बाप्पांना या दिवशी अत्यंत प्रिय आहे ते म्हणजे जास्वंदीचं फूल. तर जास्वंदीचं फूल असेल तर ते नक्की अर्पण करा. त्याचबरोबर सध्याच्या काळामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये दुर्वा खूप मिळतात आणि त्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतात. तर दुर्वांची जोडीसुद्धा गणपती बाप्पांना आपण अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर उपाय कशासाठी करायचा आहे? मनातील तुमची कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होण्यासाठी. तुमची आर्थिक परिस्थिती खूप खराब झालेली असेल तर त्याच्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी, पैसा येण्यासाठी किंवा मग आजारपण कमी होण्यासाठी, नोकरी लागण्यासाठी, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या मनातील आणखीही काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी, मुलांच्या बाबतीत संतती प्राप्ती व्हावी म्हणून सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर काय करायचं आहे, आपली पूजा वगैरे झाल्यानंतर जास्वंदीचं पान आपल्या सर्वांना माहीत आहे, सर्वांच्याच इथे जवळजवळ जास्वंदीचं झाड जे आहे ते असतं. जर नसेल तर आजूबाजूला शोधा, कुठूनही आपल्याला सहजरित्या एक जास्वंदीचं पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे.
हे जास्वंदीचं पान घरी घेऊन आल्यानंतर ते स्वच्छ धुवायचं आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे, गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. आपण एक तुपाचा दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे आपल्याला बसण्यासाठी, बसायचं आहे. त्याच्यानंतर एक लाल कपडा घेतलेला असेल तर तो लाल कपडा गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. या लाल कपड्यावरती आपल्याला हे जास्वंदीचं पान ठेवायचं आहे. पण हे ठेवत असताना आपल्या मनातील इच्छा आपल्याला गणपती बाप्पांसमोर बोलून दाखवायची आहे. मग तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही बोलू शकता. जसं की धनप्राप्ती, नोकरी संबंधी असेल तर नोकरी मिळावी, असं थोडक्यात आपल्याला लिहायचं आहे. संतती प्राप्ती पाहिजे असेल तर संतती प्राप्ती, असं थोडक्यात आपल्याला त्या पानावरती लिहायचं आहे. तुम्ही निळ्या पेननी ते लिहू शकता. तर आता हे पानावरती लिहिल्यानंतर हे पान आपल्याला ते जी लाल रंगाचा कपडा आहे त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला 21 दुर्वांची जोडी जी आहे तर ती जोडी घ्यायची आहे, ती पण त्याच्यावरती अर्पण करायची आहे आणि थोडेसे अक्षदा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहे. ही पोटली जी आहे ती आपल्याला तिथेच ठेवायची आहे, ते बांधून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य आणि गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. ही पोटली ठेवल्यानंतर आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. त्याच्यानंतर गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळा गणेश स्तोत्राचं पठण करू शकता किंवा 21 वेळा, 11 वेळा, तर अशा पद्धतीने तुम्ही गणेश स्तोत्राचं पठण करा. आणि त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ती अर्धा तास एक तास गणपती बाप्पांसमोर तशीच राहू द्या किंवा दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला उचलावीशी वाटली तर ती उचलून आपण जायचं आहे गणपती मंदिरामध्ये. आता आजूबाजूला आपल्या बऱ्याच जणांच्या गणपती मंदिर असतं, जर नसेल तर शिवमंदिर असेल तर शिवमंदिरामध्ये सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असतो किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जा, गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला कुठेही आढळेल. मग काय करायचं, ही पोटली घ्यायची आणि अर्धा तास किंवा एक तासानंतर आपण ही पोटली उचलायची, त्या मंदिरामध्ये जायचं आणि गणपती बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला काय सांगायचं आहे. आपली इच्छा तर आपण ह्या पानावरती लिहिलेली आहे, पण आपण गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय बोलायचं आहे आणि त्याच्यानंतर आपली जी काही इच्छा आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. आता तुम्ही म्हणाल की गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय का म्हणायचं, तर बघा, भगवान शिवशंकरांचे पुत्र म्हणून गणपती बाप्पांची ओळख आहे आणि आपल्या पुत्राची काही गोष्ट मान्य करून घ्यायची असेल आपल्या पुत्राला तर ते कसेही त्यांच्या पितांकडून म्हणजे वडिलांकडून ते कोणत्याही परिस्थितीमध्ये ती गोष्ट, ती इच्छा पूर्ण करून घेतात. तसंच गणपती बाप्पासुद्धा जेव्हा आपण ओम नमः शिवाय म्हणणार आहोत तेव्हा आपली इच्छा त्यांच्या वडिलांकडून नक्की पूर्ण करून घेतील. त्यातल्या त्यात श्रावण महिना चालू आहे आणि या महिन्यामध्ये तुम्ही ज्या पण इच्छा मागता त्या लवकरात लवकर भगवान भोलेनाथ पूर्ण करत असतात. त्याच्यानंतर गणपती बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे.
आणि ही जी पोटली आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे आणि तिथून निघून यायचं आहे. इतका सोपा हा उपाय तुम्ही जर केला तर तुमचं कर्ज असेल तर त्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. त्याचबरोबर घरामध्ये धन पाहिजे आहे पण धन येत नाही किंवा पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नोकरी मिळत नाही, व्यवसायामध्ये यश मिळत नाही, अशा सर्व अडीअडचणींसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो नक्की करू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.